नाचा नाचा. टेस्ट आलीच पाहिजे काय किरणदा? टेस्ट आलीच पाहिजे. मिरची तुम्ही. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी तुमचा लाडका ईश्वर पाटील तुमचे पुन्हा एकदा स्वागत करत आहेत आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग खूप भारी होणार आहे. तर आज आहे दत्त जयंती. तर दत्त जयंती निमित्त आपल्या दादांनी, दिलीप दादांनी इन्व्हाइट केलं आहे. तर त्यासाठीच चाललो आहे आता तिकडे दर्शन घेण्यासाठी. तर मग तुम्ही कनेक्टेड राहा. चला आपण जाऊया आता दत्त जयंतीला आंबे येथे, आंबे गावामध्ये. तर चला आपण आता जाऊया आंबे गावामध्ये. तर गाईज, आता आपण रेडी पोझिशनमध्ये तयार झालेलो आहे. तर निघलोय आता तिकडेच. तर मित्रांनो, निसर्गाच्या अशा सान्निध्यात मलंगगडाच्या पायथ्याशी अशी वसलेली खूप म्हणजे खूप सुंदर अशी गावं आहेत, तुम्हाला मी दाखवतो. अविस्मरणीय तुम्ही पाहू शकता, हा आमचा मलंगगड आहे, हे बघा. आणि त्याच्या पायथ्याशी अशी सगळी गावं आहेत भरपूर. तर मित्रांनो, ह्या आपल्या वहिनी आहेत. इथे आल्यानंतर खूप चांगल्या रीतीने आपली सोय वगैरे व्यवस्थितरित्या, म्हणजे आमची पप्पा आणि आम्ही आलो तर सोबत आपल्या ताई आहेत, आत्या आहेत, वहिनी आहेत. इथून आम्ही आता जाणार आहोत दत्त जयंती निमित्त दर्शन घेण्यासाठी. तर दादाला फोन केलेला आम्ही, दादा सध्या बिझी आहे, तिथेच आहे. दिलीप दादाला कॉल केलेला, त्यांनी इन्व्हिटेशन दिलेला, that's why मी आलो इकडे आणि आता तिकडे दर्शन घेणार. तर तुम्ही प्रिव्हियस व्लॉग माझा नक्कीच पाहिला असेल, कालच मी जो टाकलेला आपल्या पुण्यतिथीनिमित्त. तर नक्की तुम्हाला हा पण व्लॉग आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर जाऊया आपण आता.
आज शनिवार आहे, सो मारुतीचा वार आहे. तर गावात आल्यानंतर समोरच आम्हाला मारुतीचा मंदिर दिसला, तर तिथे आता दर्शन घेण्यासाठी आलो आहे. खूप म्हणजे खूप सुंदररित्या आहे. आंबे गावामध्ये आहे मारुतीचं दर्शन पावणारा असा मारुती आहे इथे. जरूर तुम्हाला पण नक्की वेळ भेटला तर दर्शन घ्यायला या तुम्ही मारुतीचं. जय श्रीराम. जयेश भाऊंचं दर्शन झालेलं आहे आपल्याला इथं आल्याला. तर मित्रांनो, आताच घरी गेलेलो. हा जयेश आहे, दिलीप दाचा मुलगा. तर मित्रांनो, आम्ही आता आंबे गावात आलेलो आहे. दत्तांचं इथं समोरच मंदिर आहे. तर यांनीच इथे आज दत्त जयंती आहे. सो आता आपण दर्शन करूया इथं जयेश भाऊ सोबत. चल जयेश. तर मित्रांनो, इथेच जयेश भेटला आपल्याला.
आणि दुसरा आपला मोठा दादा आहे भानुदास दादा, त्यांचा पण मुलगा आहे. तर मी खूप दिवसातले आलो, तर त्याला पण भेटलो. खूप म्हणजे खूप मोठा झाला आता. तर त्याने पण खूप चांगल्या रीतीने म्हणजे इथं आल्यानंतर सांगितलं इकडं असं आहे तसं आहे. आमच्या गावामध्ये मी जास्त कधी येत नाही, तर चांगल्या रीतीने त्याने मार्गदर्शन केलं. आणि खूप म्हणजे खूप या गावामध्ये आल्यानंतर मला चांगलं वाटतं, कारण भजन कीर्तन खूप म्हणजे खूप जोरात चालू आहे. तुम्ही पाहू शकता इथं समोरच कीर्तन भजन चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
आवाज केले पहिलं म्हणजे अंबरनाथची यात्रेची व्हिडिओ बघितली. यायला यांना व्हिडिओ.
नाचा नाचा नाच, आधीच कालच्या टाकला व्हिडिओ
ते किरण नाना पापड पण किरण नानाची व्हिडिओ काय
कुठे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता जेवणाचे इथं म्हणजे चालू आहे इथंच. जसं मी काल टाकला व्लॉगमध्ये, तर प्रत्येक ठिकाणी गावोगावी आपण ज्या कार्यक्रमामध्ये जातो तर आपल्या मेन गावातल्यांची मेन ख्वाहिश म्हणजे दाल. दाल म्हणजे एवढी चांगल्या रीतीने बनवतात ना आमच्याकडे कारागीर, तुम्ही पाहू शकता आंब्या गावातलेच आहेत सगळे. ही दाल जर तुम्ही खाणार ना काय टेस्ट लागेल खतरनाक, लाजवाब. हे बघ इथं राईस आहे, दाल आहे, हे काय पाणी ठेवलं याच्यात, मिरच्या बिरच्या चालू आहे. आणि हा आपला किरणदा आहे, किरणदाचा काम चालू आहे, बटाट्याची भाजी आहे. तर मित्रांनो असं काही कार्यक्रम असताना तर आमच्या गावाची परंपरा आहे, गावातले सगळे जेवढे पण गाववाले लोक आहेत ते एकत्र येतात, सहभागी होतात. आणि कुटुंबामध्ये जसं आपण घरामध्ये कसं एकत्र येतो, युनिटीमध्ये काम करतो, तसंच गावामध्ये पण असंच काम चालू होतं. तेच आता इथे मी दत्त जयंतीला आलो. दत्त जयंतीबद्दल सांगायला गेलं तर खूप काही आहे. दत्ताबद्दल तुम्हाला थोडा काही सांगतो मी थोडक्यात. दत्तांचा हा त्रिमूर्तीचा अवतार आहे. तीन दत्तांचा त्रिमूर्तीचा अवतार आहे. तुम्हाला तर माहिती आहे, ब्रह्म, विष्णू, महेश या तिघांनी दत्ताच्या स्वरूपात अवतार घेतलेला. ब्रह्म म्हणजे ब्रह्मदेव, ब्रह्म हे सृष्टीचे निर्माते आहेत. आणि विष्णू, ब्रह्म, विष्णू, महेश, विष्णुदेव हे आपले जी सृष्टी आहे ती चालन करतात, जशी म्हणजे चालवतात ते. आणि साहजिकच आपले महादेव हे डिस्ट्रॉयर आहेत, ते सृष्टीचे म्हणजे जर वाईट जे गुण चालतील त्यावेळेस सृष्टी डिस्ट्रॉय करणारे म्हणजे महादेव हेच आपल्या दत्ताचे अवतार. इथेच आम्ही आता दर्शन घेतलं, चांगल्या रीतीने दर्शन झालं आपला, खूप सुंदर वाटलं आंबे गावामध्ये येऊन. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपण जे मिरच्या आधी एक फ्राय केला, त्यानंतर डबल फ्राय चालू आहे इथे. म्हणजे आधी एक फ्राय झाल्या या मिरच्या आणि दुसऱ्या फ्राय झालेल्या आहेत. टेस्ट आलीच पाहिजे काय किरणदा? टेस्ट आलीच पाहिजे. मिरची तुम्ही खाऊन बघाल ना एक तरी, खरंच खतरनाक टेस्टी मिरच्या असतील. तर मित्रांनो, इथे आता भेटलो आपण दादाला, दिलीप दा आणि आहेत गुरुनाथ दादा आहेत, गुरुनाथ भाग्यवंत आणि दिलीप भाग्यवंत. तर इथे आल्यानंतर मी जस्ट इन्फॉर्मेशन काढली, म्हणजे कोणत्या साली मंदिर बांधला, कधी बांधला. तर हा मंदिर जवळजवळ 2023 मध्ये बांधला. दर्शन घेतलं मी, खूप सुंदर रीतीने दर्शन झालं आमचं. दत्तांचा मंदिर आहे हा. दत्तांची तुम्हाला आताच मी माहिती सांगितली, 3 देवांचं दर्शन जेव्हा रूप घेतला तेव्हा दत्ताच्या स्वरूपात अवतार घेतला, ब्रह्म विष्णू महेश. तर अशीच म्हणजे घरोघरी जाऊन आम्ही, मी आता व्लॉगिंग चालू आहे, तर खूप सुंदर रीतीने दादा बांधलं तुम्ही मंदिर, छान वाटलं मला. आणि अशीच ताई आम्ही चालू ठेवणार. नक्की तुम्हाला व्लॉग आवडला तर सबस्क्राईब करा चॅनलला. मित्रांनो, आता आरती होणार आहे इथे, आरती घेणार आम्ही इथे दादांच्या हातूनच आता आरती इथे घेणार आहोत आपण. प्रसाद वगैरे झाला, आता भजन कीर्तन वगैरे झाला इथे. कृष्णं वंदे जगद्गुरु, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
जीवलगा जय देव जय देव. माळा गळा काटेवनी काठी, हाते पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्यची भेटी, गरुड हनुमंत उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. माई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा जय देव जय देव. नाग अनुक्षेत्र पाळा, सुवर्णांची कमळ वनमाला गाळा, राई रखुमाबाई राणी या सगळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय श्री गुरुरंगा हरी पांडुरंगा. माई.
महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारिक संजीवनी जय देवी जय देवी. साधू संत मन वेदला माझा आली गणराजा. अवतार पांडुरंग. हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. विठ्ठल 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 विठ्ठल.
आंबेगावचा रामकृष्ण हरिपाठ मंडळाचा हरिपाठ आपल्या इथे झाला होता 2 महिन्यापूर्वी. त्याच्यामध्ये मला वाटतं आता 100 मैलाचा पल्ला गाठला या लोकांनी. 1 मैल होते त्यात 100 मैल झाले आणि चांगलं एकदम एवढा उत्कृष्ट हरिपाठ मी नाही बघितला. खूप छान. तुम्हाला सगळ्यांना पुढील जे भविष्य आहे तुमचं किंवा पुढील जी प्रगती आहे तुमची, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या या गुरुदेव दत्त सेवा माऊली सेवा मंडळाच्या वतीनं तुमचे शतशः आभार, शतशः तुमचा ऋणी आहे. मी एक सगळ्यांच्या वतीनं हरिपाठ मंडळाच्या आमच्या मंडळाच्या वतीनं हरिपाठ मंडळाचे चालक मालक सगळे आमचे बालाराम चंद्र भाग्यवंत हरिभक्त परायण बाळाराम चंद्र यांना सगळ्यांच्या वतीनं तुम्हा सर्वांच्या आमच्या वतीनं शाल श्रीफळ देतो आणि त्यांचा सत्कार करतो. आणि दुसरी एक विनंती सांगतो तुम्हाला का आत्ता हरिपाठ झाल्यानंतर ताबडतोब जेवणाची भोजनाची व्यवस्था आहे. कोणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. प्रत्येकाने महाप्रसाद घ्या, शांत चेतन तुम्हीही मदत करा आम्हाला, ही तुम्हाला सगळ्यांनी नम्र विनंती. आता बाळराम धुंदा भाग्यवंत यांचा सत्कार, हरिपाठ मंडळाचा सत्कार.
सर्वांचा सत्कार आहे. पण अजून एक आपली गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला 5 तारखेला जानेवारी 5 जानेवारीला आपला पहाडेश्वर शिवमंदिरचा वर्धापन दिन सोहळा आहे. तिथे सगळ्यांनी यायचं आहे का तौलीवर 5 तारखेला? हा.
तर मित्रांनो, आता हरिपाठ कीर्तन भजन हे सगळं झालेलं आहे, आरती पण झाली. तर आता इथेच जेवणाची पण व्यवस्था केलेली आहे. तर भारतीय पंगतीनुसार आता इथे जेवण करायचं आहे सगळ्यांनी. पाहू शकता जेवायला बसलेले आहेत मंडळी, हळूहळू येतात आता.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे, तो मगाशी आलेलो दिलीपदाच्या घरीच, तो जुना घर आणि हा नवीन घर आहे. मी लास्ट टाईम म्हणजे जेव्हा इनोग्रेशन झालेलं घराचं तेव्हा मी नाही, मला यायला नाही भेटलं तब्येत बरी नसल्या कारणाने, पण आता आलो.
ये ना.
खूप म्हणजे खूप सुंदर रीते घर बांधलेलं आहे आपल्या दिलीप दादाने. छान वाटलं इथे येऊन. समोरच आल्यानंतर पांडुरंग शास्त्री आठवले आपले दादाजींचा दर्शन झालं, श्रीकृष्ण आणि हे पांडुरंग शास्त्री आठवले आहे आमचे दादा आहेत. तर मित्रांनो, आत्ताच दर्शन घेऊन आपण आंबे गावातून आलो. खूप सुंदर रीते दर्शन झालं तिथे. मंदिर पण खूप छान होता, दत्तांचा मंदिर. दत्त जयंतीच्या निमित्त आज दत्तांचा दर्शन घ्यायला भेटलं, हे खूप भाग्याचं होतं माझ्या. तर व्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा एकदा भेटूया आपण नंतर आता पुढच्या व्लॉगमध्ये. Stay connected with us.